ओळखा बर हे पनीर कोणते? तर हे मी नासलेल्या दुधापासून हे पनीर बनवले. तर याचं टेक्स्चर बघा, मस्त स्पॉन्जी असं झालंय. जसं बाजारात मिळते ना अगदी तसं सेम पनीर झाले. त्यामुळे दूध नासले म्हणून टाकून देऊ नका. आणि चवीला म्हणाल नासलेल्या दुधाचे पनीर कसे लागते, तर चवीला सुद्धा उत्तम लागते. मार्केटमध्ये मिळते ना पनीर अगदी तसंच लागते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Suchita, Suchita's Kitchen and Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण नासलेल्या दुधापासून पनीर करणार आहोत. तुमचे दूध खराब झाले आहे का? मग ही घ्या रेसिपी आणि पटकन मार्केटसारखे पनीर घरीच बनवा. आणि नेहमीप्रमाणे रेसिपी डिटेलमध्ये दिली आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक तो बनता आहे. रेसिपी सुरू करूयात, पण त्या अगोदर साहित्य बघूयात. तर पनीर बनवण्यासाठी इथं मी हे नासलेले दूध घेतले. दूध हे तापवायला जरा मला लेट झाला, त्यामुळे दूध खराब झाले. आता याच दुधापासून पनीर बनवू. तर हे दूध मी तापवल्यावर थोडंसं बघा फाटले आहे. अजून हे बघा थोडं घट्ट दिसत आहे, त्यामुळे यामध्ये आपण लिंबू किंवा व्हिनेगर टाकून दूध फाटवून घेऊ. इथे मी व्हिनेगर वापरते, तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर एक अर्धा लिंबू वापरा. तर बघा, एका वाटीमध्ये 2 चम्मच व्हिनेगर घेते आणि यामध्ये अर्धा कप पाणी घालायचे. तुम्ही लिंबू वापरणार असाल तर 2 चम्मच लिंबू आणि अर्धी वाटी पाणी असे घ्या. आता दूध गरम करायला ठेवू. तर बघा, दुधाला उकळी येऊ लागले. आता यामध्ये जे मिश्रण तयार केले व्हिनेगर आणि पाण्याचे, ते यामध्ये थोडे थोडे घेऊन हलवा, म्हणजे दूध सर्व फाटले जाते. बघा, दूध आता फाटले आहे. हे जास्त न शिजवता लगेच हे गाळून घेऊया. इथं मी मोठे पातेले घेतले, त्यावर चाळणी ठेवायची आणि एक स्वच्छ कॉटनचा कपडा चाळणीवर पसरून ठेवायचा आणि याच्यावर हळूहळू सोडत गाळून घ्यायचं. पनीरमधलं पाणी गाळून घेतले.
आता हे पनीर गार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. असं चोळून धुवायचं, म्हणजे याने काय होतं, आपण जे व्हिनेगर किंवा लिंबू वापरतो त्याचा वास निघून जातो. आता पनीर स्वच्छ धुवून घेतले. याला दाबून घट्ट पिळून घेऊ, म्हणजे जास्तीचं पाणी आहे ना ते सगळं काढून टाकायचं. पाणी सगळं काढले. आता याला दाबून सेट करून घेते. याच्यावर बघा एक प्लेट ठेवू, म्हणजे सगळ्या पनीरवर एकसारखा दाब पडेल आणि प्लेटवर वजनदार किंवा असा दगडी पळपूट असेल तर तो ठेवा, म्हणजे व्यवस्थित सेट होईल. असं हे आपण 1 ते 2 तासासाठी ठेवू. आता साधारण बघा 2 तास झालेत सेट करायला ठेवून. चेक करूयात. हे बघा मस्त पनीर तयार झालेले आहे. किती मस्त दिसते, स्पॉन्जी सुद्धा झालेला आहे आणि आपण व्यवस्थित प्रोसेस केली त्यामुळे मस्त सेट झाले. प्रोसेस जर नीट केली नाही तर पनीरचा चुरा होतो किंवा पनीर ते सेट होत नाही. आता पनीर कट करूयात. हे बघा अगदी सहज पनीर कापलं जाते, इतकं मऊसूद झाले. तर हे बघा आतपर्यंत बघा, आपल्याला हे टेक्स्चर कळत असेल किती मऊसूद सॉफ्ट पनीर तयार झाले. जसं बाजारात मिळते ना अगदी तसंच आहे, पण बाजारातील पनीरपेक्षा घरी बनवलेले पनीर खरंच खूप छान लागते. तर अशा प्रकारे आज आपण इथं खराब दुधापासून पनीर कसे करायचे ते बघितले आणि दूध खराब नसेल तर फ्रेश दुधापासून पनीर करायचे असेल तर ही सेम प्रोसेस करा. लिंबू किंवा व्हिनेगर घालून दूध फाटवा, ते गाळून सेट करा 2 तासासाठी. हीच प्रोसेस करा, पनीर छान होते. तर अशा पद्धतीने पनीर घरी नक्की करून बघा, लगेच तयार होते. हे करायला काही वेळ लागत नाही. रेसिपी नक्की करून बघा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. जे पनीर शौकीन आहेत त्यांना रेसिपी नक्की सेंड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.